आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी धुळ्यामधून आहे. धुळ्यामध्ये प्लास्टिकच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. मुंबई आग्रा हायवे जवळच्या गोदामाला ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर आग आटोक्यात आणण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. सुदैवाने आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. धुळेमध्ये ही आग लागलेली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे आणि बऱ्याच वेळानंतर अग्निशमन दलाला या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलेली आहे. आगीची भीषणता इतकी होती की लाखो रुपयांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. प्लास्टिकच्या गोदामाला ही भीषण आग लागलेली आहे. धुळे हायवे जवळ या भी-, अ, गोदामाला भीषण आग लागल्याचं समजतंय. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण गोदाम हे जळून खाक झालेलं आहे. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी यामध्ये झालेली नाहीये. मात्र प्रचंड असे आगीचे लोळ या ठिकाणी उठले होते आणि काही वेळानंतर अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश आलंय. तर अग्निशमन दला-, दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्या होत्या आणि त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलेलं आहे. मात्र संपूर्ण गोदाम हे जळून खाक झालेलं आहे. या आगीमध्ये लाखोंचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र ही आग शॉर्ट सर्किट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वर्तवली जाते. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, तुषार, ही आग शॉर्ट सर्किटने लागली असं म्हटलं जात आहे, नेमकं कारण समोर आलं आहे का आणि आत्ता आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय का?
नक्की धुळे शहरापासून मुंबई आग्रा महामार्गावरती वर्ध्या रोड ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गोडाऊन आहेत. त्या ठिकाणी प्लास्टिकच्या गोडाऊनला ही आग लागलेली आहे. एकंदरीत माहिती अशी मिळते की शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे. मग या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात जे प्लास्टिक होते या ठिकाणी जळून खाक झाले, लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी व्यापाऱ्यांना झालेलं आहे. नेमकं महापालिकेच्या तात्काळ अग्निशामक बंबाने ही आग आता विझवण्यात आलेली आहे. या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
हम्म, हम्म. धन्यवाद तुषार दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.